नमस्कार, आपण पाहतात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, महेश मांजरेकर सर यांनी राजसाहेब ठाकरे यांची घेतलेली मुलाखत आणि त्या मुलाखतीच्या दरम्यान राज ठाकरे व उद्धव ठाकरे हे दोघंजण एकत्र येऊन या दोघांचे असणारे राजकीय पक्ष हे एकत्र येऊन आणि युती करून येत्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका लढतील काय, किंवा या दोघा भावांचं मिलन होईल का, किंवा या दोघांच्या या दोघा भावांच्या पक्षांची युती होईल का, किंवा यांचं ऐक्य होईल का, अशा पद्धतीचा जो प्रश्न माननीय महेश मांजरेकर सर यांनी राजसाहेब ठाकरे यांना विचारल्याच्यानंतर त्यांनी एक प्रकारे होकारार्थी जे उत्तर दिलं आणि त्याच्यानंतर म्हणजे राजसाहेब साहेब राजसाहेब ठाकरे यांनी तेव्हा त्यानंतर पुढं महाराष्ट्रामध्ये जी चर्चा झाली आणि त्या दरम्यान ऐक्य होणार की नाही होणार आणि दोन्ही बाजूच्या पक्षाच्या नेत्यांनी आणि प्रवक्त्यांनी आपापले म्हणणं त्या ठिकाणी मांडलं. अर्थात हे दोन भावं एकत्र येण्यासाठी किंवा एकत्रित आले तर बऱ्याच जणांना ते नकोच आहे किंवा अनेक राजकीय पक्षांना दुसऱ्या दोन तीन पक्षांनी एकत्र येणं कधी आवडत नाही, तर त्या पद्धतीने वेगवेगळ्या चर्चा निर्माण झाल्या. परंतु हे सर्व चर्चा करत असताना विशेषतः जे यूट्यूब चालवणारे जे पत्रकार आहेत किंवा यूट्यूब चालवणारे जे महोदय जे आपले व्हिडिओ बनवतात त्यामधील काही ज्यांना आपण म्हणू शकतो की म्हणजे सुषमा अंधारे यांच्या यांचे ते शब्द आहेत आणि सुषमा अंधारे त्या लोकांना भक भक्तुले म्हणते. तेव्हा असे जे भक्तुले आहेत जे यूट्यूब चॅनल चालवतात ते भक्तुले माननीय उद्धव ठाकरे यांच्याबद्दल अत्यंत वाईट शब्द वापरतात. त्यातील एक जो यूट्यूब चॅनलवाला आहे त्याने तर अत्यंत वाईट शब्द माननीय उद्धव ठाकरे साहेब यांच्या संदर्भात वापरलेला आहे. आणि कारण की हे दोघं भाऊ परदेशात गेलेले आहेत त्या संदर्भामध्ये आणि नंतर झालेलं जे पहलगामचे जे हत्याकांड झालं, जे दुर्दैवी घटना घडली आणि त्या दरम्यान हे दोघे ठाकरे बंधू परदेशात आहेत आणि त्या संदर्भामध्ये ऐक्याच्या संदर्भात देखील हे जे भक्तुले जे आहेत त्यांची पोटदुखी सुरू झाली आणि त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने राजसाहेबावर सौम्य भाषेत, परंतु उद्धव ठाकरेंना अत्यंत अश्लील भाषेमध्ये एक दोन जे भक्तुले आहेत, जे सुषमा अंधारे यांच्या भाषेत सांगायचं ते भक्तुले आहेत, जे भक्त आहेत, म्हणजे त्यांना काही लोक गोदी मीडिया देखील म्हणतात. तेव्हा असे जे भक्तुले आहेत ते माननीय उद्धव ठाकरे यांच्याबद्दल वाईट पद्धतीने बोलतात. हा, तर या संदर्भामध्ये सर्व शिवसैनिकांनी आता विचार करणं गरजेचं आहे. तेव्हा या आपल्याला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पहलगामचं जे हत्याकांड झालेलं आहे त्या हत्याकांडाच्या संदर्भात देखील या उद्धव ठाकरे साहेब आणि त्यांच्या पक त्यांची जी असणारी शिवसेना त्यावर सातत्याने हे पत्रकार, त्यामध्ये काही ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि त्या आणि काही जे यूट्यूबचं यूट्यूब चालवणारे जे तरुण पत्रकार आहेत किंवा जे यूट्यूब चालवणारे जे लोक आहेत ते उद्धव ठाकरेवर अक्षरशः तुटून पडतात. आणि म्हणजे त्या भक्तुलेंचे जे पत्रकार आहेत किंवा जे यूट्यूब चालवणारे आहेत त्यांच्या मते काँग्रेस पक्ष असेल किंवा उद्धव ठाकरे साहेब असेल या मंडळींनी तसूभरही काही काम केलेलं नाही. भारत देश स्वतंत्र झाल्याच्यानंतर या देशामध्ये जो पंडित जवाहरलाल नेहरूंच्या माध्यमा माध्यमातून विकास झाला, म्हणजे टाटा बिर्लापासून जे उद्योग मोठे उद्योगपती आहेत त्यांचं सहकार्य आणि त्या ठिकाणी उदारमतवाद आणि एक औद्योगिक औद्योगिक क्रांती आणि मोठ्या मोठ्या धरणांच्या माध्यमातून, पाण्याच्या माध्यमातून, कालव्याच्या माध्यमातून आणि राष्ट्रीयकरणाच्या माध्यमातून झालेला भारताचा विकास, अशा बऱ्याचशा गोष्टी काँग्रेसच्या काळामध्ये झालेल्या आहेत. परंतु हे जे भक्तुले आहेत तर हे त्यांच्या मते या भारताचा विकास जर झाला असेल तर चौदा सालापासून झालेला आहे आणि माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातूनच या भारताचा विकास झालेला आहे असं ह्या भक्तुल्यांचं सातत्याने म्हणणं असतं. आणि हे भक्तुले सातत्याने काँग्रेसवर तुटून पडतात आणि त्याचप्रमाणे अलीकडे उद्धव ठाकरे यांच्यावर देखील तुटून पडतात. तेव्हा त्यांच्या मते काँग्रेस पक्षाने या भारताचा तसूभर देखील विकास केला नाही. हा भारताचा विकास फक्त माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी या या दहा बारा वर्षामध्येच या भारताचा विकास केलेला आहे. तेव्हा आणि त्यानंतर माननीय उद्धव ठाकरे साहेब यांच्या पक्षाचं विघटन झालं, त्याच्यामुळे एक चहूबाजूनी कोंडी उद्धव ठाकरे यांची करण्यात येत आहे आणि त्याच्यामध्ये हे भक्तुले सगळ्यात आघाडीवर आहेत आणि वाटेल तशा पद्धतीने ते उद्धव ठाकरे यांच्यावर बोलत असतात. तेव्हा या गोष्टीचा देखील सामान्य जनांनी विचार केला पाहिजे. आता विचार करा की काँग्रेसमुक्त भारत किंवा भारतीय जनता पार्टीला कुठलाही विरोधी पक्षच ठेवायचा नाही. म्हणजे खरं म्हणजे विरोधी पक्ष एक स्ट्रॉंग विरोधी पक्ष असणं देखील गरजेचं आहे लोकशाहीमध्ये. आणि मग सात म्हणजे जर आपल्याला काँग्रेस पक्ष म्हणजे या जे भक्तुले आहेत आणि जे मोदी साहेब आहेत किंवा भाजप आहे यांना संपूर्ण जर काँग्रेसच मुक्त भारत करायचा असेल किंवा एकही विरोधी पक्ष इथं ठेवायचाच नसेल आणि फक्त भारतीय जनता पार्टीच असेल आणि फक्त नरेंद्र मोदीच असतील तर मग हुकुमशाही याला काय वेळ लागणार नाही, अशा पद्धतीची देखील भूमिका लोक मांडतात. तेव्हा विरोधी पक्षाची देखील गरज आहे. आणि म्हणून या ठिकाणी फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास सांगतो की जे भक्तुले यूट्यूब चॅनलवाले आहेत त्यांच्या संदर्भा संदर्भामध्ये थोडा अभ्यास करा. शिवसैनिक उद्धव ठाकरे साहेबांचे जे शिवसैनिक आहेत त्यांनी आणि ते कशा पद्धतीने उद्धव साहेबांना बोलतात हे जरा त्या भक्तुल्यांचे व्हिडिओ चेक करा आणि पहा आणि मगच विचार करा. अर्थात माननीय राजसाहेब ठाकरेंच्या संदर्भामध्ये हे जे यूट्यूब चॅनलवाले भक्तुले आहेत त्यांनी जर तसे शब्द वापरले असते तर राजसाहेब राजसाहेब यांच्या मनसैनिकांनी त्यांना कधीच ठोकून काढलं असतं. तेव्हा सांगायचा मतलब तो नाही, तर या ठिकाणी या सर्व पत्रकारांनी आणि या यूट्यूब चॅनलवाल्यांनी सर्व सारासार विचार करून या ठिकाणी बोललं पाहिजे. आणि अर्थातच नरेंद्र मोदी साहेबांचं अनेक महत्त्वाची कामं त्यांनी केलेली आहेत हे आपल्याला मान्यच करावं लागेल. विशेषतः ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये शेकडोनी घरं त्यांनी गोरगरिबांना दिलेली आहेत. म्हणजे घरकुल योजनेच्या संदर्भामध्ये आणि कुठल्याही पद्धतीचे डायरेक्ट त्या खातेदार आहेत त्या घरकुल जो बांधणारा माणूस आहे त्याच्या नावावर पैसे जातात. म्हणजे भ्रष्टाचाराचा तिथं संबंध आला नाही. कारण पूर्वीच्या काळामध्ये तिथे असणारा जो ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, मामलेदार, त्यांना पैसे देऊन मग त्या गोष्टी करा कराव्या लागत असेल काही प्रमाणात. परंतु आता डायरेक्ट त्या खातेदाराच्या नावावर पैसे जातात. आणि त्याचप्रमाणे गोरगरिबांना मोफत अन्न देतात मोदी साहेब. अनेक मोदी साहेबांच्या संदर्भामध्ये त्यांनी अनेक प्रकारची चांगली कामं भारतामध्ये केलेली आहेत हे कुणीही नाकबूल करणार नाही. मोदी साहेबांचं कर्तृत्व मोठंच आहे हे कुणी नाबो नाकुल नाबक करणार नाही, नाकबूल करणार नाही. परंतु फक्त मोदी साहेबांनीच भारताचा विकास केला आहे आणि काँग्रेस पक्षाने तोच भरे काय काम केलं नाही असं जे भक्त मंडळी म्हणतात, भक्तुले म्हणतात, त्यांचा बाकी आपल्याला त्या म्हणण्याला काय अर्थ आहे हा जरा खोलात जाऊन जनतेने विचार केला पाहिजे. तेव्हा या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतो की आपण सारसार विचार करून या भारत देशामध्ये विरोधी पक्ष देखील टिकला पाहिजे आणि सशक्त विरोधी पक्ष आणि सशक्त सत्ताधारी पक्षांना प्रश्न विचारले तर या मंडळीच्या पोटात दुखलं नाही पाहिजे त्यांच्या भक्तांच्या, कारण सत्ताधाऱ्यांनाच प्रश्न विचारले जातात. तेव्हा माननीय नरेंद्र मोदी साहेबांवर जर टीका झाली तर भक्तांच्या आणि जे प्रवक्ते आहेत ते प्रवक्ते, आता पहा, जे प्रवक्ते आहेत वेगवेगळ्या पक्षाचे प्रवक्ते असतील त्यांना त्यांच्या भू पक्षाची भूमिका मांडणंच आहे, तेव्हा ते प्रवक्ते भक्तुले असले ते चालतील, परंतु पत्र पत्रकारांनी भक्तुले होता कामा नये. पत्रकारांनी सर्व सर्व सर्वसाधारण विचार करून विरोधी पक्षाची पण भूमिका मांडली पाहिजे आणि सत्ताधाऱ्यांची पण भूमिका मांडली पाहिजे. तेव्हा हे यूट्यूबच्या यूट्यूब चालवणारे असतील किंवा जे पत्रकार असतील त्यांनी एकतर्फी आपला अजेंडा राबवू नये आणि म्हणूनच या मंडळींना म्हणतात गोदी मीडिया किंवा भक्तुले. आणि हा हा जो भक्तुल्याचा जो शब्द आहे तो शब्द आहे सुषमा अंधारे यांचा. तेव्हा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपण हा व्हिडिओ इतरांना देखील पाठवा आणि या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, अशीच विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.